नमस्कार, मी उज्ज्वला, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलमध्ये. आज मी राजगिऱ्याचे लाडू बनवणार आहे आणि त्यासोबतच राजगिऱ्याच्या वड्याही बनवून दाखवणार आहे. तर बघा कसं गरगरीत असा लाडू बनलेला आहे. आता याचीच रेसिपी पाहणार आहोत. हे लाडू उपवासाच्या वेळेला किंवा मधल्या वेळेस छोटीशी भूक असेल त्यावेळेलाही खाऊ शकतात. तर नक्की बनवा आणि खूप साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या राजगिऱ्याच्या लाह्या तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळतील. घरी भाजण्यापेक्षा मी मार्केटमधून अशा लाह्या घेऊन आली आहे. मी या लाह्या वाटीने मोजून घेतल्या आहेत. 3 वाटी घेतल्या आहेत लाह्या. लाह्या वाटीने मोजून घ्यायच्या, त्यामुळे आपल्याला गुळाचा अंदाज येईल. त्यामुळे मीही मोजून घेतल्या आहेत आणि चाळूनही घेतल्या आहेत, म्हणजे त्यातला कचरा वगैरे असेल तो निघून जातो आणि भुसाही निघून जातो. आणि त्याच वाटीने मी इकडे गूळही मोजून घेतला आहे. 1 वाटी गूळ घेतला आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीने तुम्ही मोजून घ्या. प्रमाण खूप गरजेचं आहे लाडू बनवताना हे. आणि गूळ हा चिक्कीचा न घेता साधा गूळ घ्यायचा, त्यामुळे आपले लाडू कडक नाही होणार. इथे मी आधीच कढई गरम करून घेतली होती आणि त्याच्यामध्ये या लाह्या टाकल्या आहेत. या लाह्या फक्त गरम करून घ्यायच्या आहेत 1 मिनिटापर्यंत, कारण या आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे जास्त भाजण्याची गरज नाही. लाडू छान कुरकुरीत झाले पाहिजे म्हणून 1 मिनटं गरम करून घ्यायचे आहेत फक्त अशा प्रकारे. आणि भाजून झाल्यानंतरही एक वेळा चाळणीने चाळून घ्यायच्या, म्हणजे त्यातला अजून काही भुसा असेल तोही निघून जातो. तर अशा प्रकारे मंद आचेवर लाह्या भाजायच्या आहेत फक्त. लाह्या भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप टाकायचा आहे. तुपामुळे लाडू छान वळले जातात, त्यासाठी 1 चमचा तूप टाकायचा आहे. आणि तूप टाकल्यानंतर लगेचच 1 वाटी गूळ घेतला होता तो गूळ टाकायचा आहे. आणि गूळ टाकल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं. थोडंसं हलवून झाल्यानंतर 2 चमचे पाणी टाकायचं आहे. पोहे खायचा चमच्याने 2 चमचे पाणी टाकलं आहे, बघू शकता. पाणी जास्त नाही टाकायचं, जास्त जर पाणी टाकलं तर लाडू मऊ पडतील, त्यामुळे 2 चमचे एवढंच प्रमाण ठेवायचं आहे पाण्याचं. आणि सतत हलवत राहायचं आहे गुळाचा पाक होईपर्यंत. लो टू मीडियम गॅसवरच पाक करायचा. तुम्ही बघू शकता गुळाचा पाक तयार झाला आहे आणि अजून 1 मिनटं हलवत राहायचं आहे.
थोडासा पाक घट्ट होईल म्हणजे वरती असं बुडबुडे येतील, त्यावेळेला समजायचं की पाक शिजला. गुळाचा पाक शिजल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकायची आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हे टाकल्यानंतर चव खूप छान लागते लाडूची, त्यामुळे मी इथे पाव चमचा वेलची पूड टाकली आहे. तुमच्याकडे वेलची पूड नसेल तर तुम्ही पाव चमचा जायफळ खिसून पण टाकू शकता. तर अशा प्रकारे पाक तयार झाला की नाही हे आता चेक करायचं आहे. तर पाक चेक करताना एक वाटी पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये 1 ते 2 थेंब गुळाचे टाकायचे, म्हणजे पाकाचे, आणि ते असं हलवून बघायचं. थोड्या वेळानंतर असा गोळा झाला की समजायचं आपला पाक शिजला आहे. जास्तही नाही शिजवायचा, नाहीतर आपले लाडू कडक होतात. आता इथून पुढची प्रोसेस फास्ट फास्ट करावी लागणार आहे. लाह्या टाकायच्या आणि गॅस बंद करायचा. गॅस आठवणीने बंद करायचा, नाहीतर मग लाडू आपले कडक होतील. आणि हे मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा भाजून शेंगदाणेही टाकू शकता. मी नाही टाकले आहेत कारण मला पूर्ण राजगिऱ्याचे लाडू खायचे होते, त्यामुळे तुम्ही शेंगदाणे टाकू शकता. आणि हे व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर मी हे मिश्रण कढईतच ठेवणार आहे, कारण लाडू वळताना फास्ट फास्ट वळावे लागतात आणि मिश्रण थंड नाही झालं पाहिजे, त्यासाठी मी कढईतच हे मिश्रण ठेवणार आहे आणि लाडू बांधायला घेणार आहे आता. तर हाताला थोडंसं पाणी लावून, पाण्याचा हात घेऊन लाडू बांधणार आहे. तेलाचा हात नाही लावायचा, नाहीतर हाताला चटके लागतील, त्यामुळे थोडा थोडा पाण्याचा हात लावून लाडू व्यवस्थित असा गोल गरगरीत लाडू बांधायचा. बघा किती मस्त असा लाडू बांधून तयार आहे, बाहेरपेक्षाही खूप छान. आणि हे लाडू तुम्ही उपवासाच्या वेळेला किंवा मधल्या वेळेस भूक लागते छोटीशी त्यावेळेला मुलांनाही देऊ शकता आणि तुम्हीही खाऊ शकता. तर अशा प्रकारे सगळे लाडू इथे बांधून घेणार आहे मी. तर साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बाहेरचे 25 रुपयाचं पॅकेट आणण्यापेक्षा तुम्ही 25 रुपयाच्या लाह्या आणून ह्या घरच्या घरी लाडू बनवू शकता. आणि तुमचं जर मिश्रण थंड झालं तर तुम्ही अजून गरम करून लाडू बांधू शकता. मी आता हे गरम नाही करणार आहे, मी अशाच खाऊन घेणार आहे. असंही खायला खूप छान लागतं रिटर्न गरम करण्यापेक्षा. तर आता त्याच पद्धतीत तुम्हाला लाडू बांधायचं जर जमत नसेल गरम गरम तर मी इथे तुम्हाला वड्या दाखवणार आहे. तर वड्यांसाठी मी पूर्ण प्रोसेस नाही दाखवत आहे. गूळ वितळवून घेतला आहे आणि लाह्या त्याच्यामध्ये ॲड केल्या आहेत आणि आता ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. गॅस बंद केला बघा. आणि त्याच्या आधीच मी एका प्लेटला तूप लावून ठेवलं होतं थोडंसं, तर ते आधीच लावून घ्यायचं, कारण नंतर खूप घाई होते आणि मिश्रण घट्ट होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे तुम्ही ते आधीच तूप लावून घ्या आणि व्यवस्थित एकजीव करा मिश्रण. तुम्हाला वड्यामध्ये शेंगदाणे हवे असेल तर तुम्ही टाकू शकता. शेंगदाणे टाकल्यामुळे खरंच खूप छान चव लागते, तर तुम्ही नक्की टाका वड्या जर बनवत असेल तर शेंगदाणे. आणि इथे मी प्लेटला लावून घेतलेला आहे आधीच आणि आता मी याच्यामध्ये हे मिश्रण टाकणार आहे आणि हाताला थोडासा पाण्याचा शिपका लावून तुम्ही हे हाताने पसरवू शकता किंवा एखादी वाटी किंवा तांब्या घेऊन त्याच्या खालच्या साईडला पाणी लावून त्याच्यानेही तुम्ही पसरवू शकता. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही गार्निशिंगसाठी वरच्या साईडला थोडे शेंगदाणेही टाकू शकता भाजलेले, किंवा तुम्हाला हवं असेल तर भाजलेली तीळ पण टाकू शकता. हवं असेल तर ड्रायफ्रूट्सही टाकू शकता वरच्या साईडला. आपल्याला जसे पाहिजे तसे आपण वड्या घरच्या घरी बनवू शकतो. बाहेर तशा आपल्याला भेटत नाही, त्यापेक्षा आपण घरी अशा साध्या सोप्या पद्धतीत वड्या बनवायच्या आणि मस्त पौष्टिक असं खायचं. आणि गरम असतानाच चाकूने कट करून घ्यायचं. चाकूलाही पाणी थोडं थोडं लावून कट करून घ्यायचं आधीच. जर जास्त चिपकत असेल तर तुम्ही 5 मिनिटानंतरही कट करून घेऊ शकता. मी इथे आत्ताच कट करून घेतला आहे आणि हे अर्ध्या तासासाठी ठेवणार आहे थंड होण्यासाठी. बघा किती छान दिसत आहे आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर एक वेळा घरच्या घरी तुम्ही हे लाडू बनवून खाल्ले तर बाहेरून कधीच नाही घेऊन येणार. आपल्या मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा आपण घरच्या घरी बनवू शकतो मधल्या वेळेस खायला. तर अर्ध्या तासानंतर बघा मस्त असं तयार झालेल्या आहेत वड्या. आता ह्या मी प्लेटमधून बाहेर काढणार आहे. हळूहळू बाहेर काढायच्या आणि हे सहज निघतात प्लेटमधून, कारण प्लेटला तूप लावलेलं असतं. मस्त झाल्या आहेत वड्या. आम्ही तर अर्ध्या आत्ताच संपवून टाकल्यात. तोडल्यावर पण सहज तुटत आहे बघा, जास्त कडक नाही झाल्या आहेत कारण आपण घरचा गूळ वापरलाय. लाडूही बनवून झालेत आणि वड्याही बनवून झाल्या आहेत. तेवढ्याशा लाह्यांमध्ये दोन्ही तयार आहेत. आणि हे तुम्ही 1 महिन्यापर्यंत आरामात ठेवू शकतात हवाबंद डब्यामध्ये. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.